नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलवर आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आज सकाळी धाराशिव रेल्वे स्थानकावर आगमन होऊन अनेक जिल्ह्यातील पूर जिल्ह्यातील अनेक गावांना पूरग्रस्तची केली पाहणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पूरग्रस्त पाहणी दरम्यान कर्जमाफीचा प्रश्न विचारला असता मंत्र्याचा गेला तोल, म्हणाले आता यालाच मुख्यमंत्री करा, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही, म्हणून कर्जमाफीचा विषयाला लावला ब्रेक.
पाणी आलं की ते पाणी सोडावं लागलं. आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर.
मुसळधार पावसामुळे राज्यात ऐंशी जणांचा गेला बळी, पंधरा जण झाले जखमी, एकोणीसशे पासष्ट गावे पुरात बुडाली, तर पाच हजार एकशे पस्तीस घरादाराची झाली पडझड, शेतीचे तर अब्जावधी झाले नुकसान. आज जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त पाहणी दरम्यान सर्वच नेत्यांनी व सर्वच पक्षाच्या नेत्यांनी केली ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. धाराशिव शहरातील देवकते गल्लीत देवाणघेवाणीवरून च्या आर्थिक व्यवहारातून तरुणास झाली मारहाण, आठ जणांविरुद्ध उस्मानाबाद धाराशिव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा झाला दाखल. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी कौस्तुभ दिवेगावकर यांची फेसबुक पोस्ट बनली चर्चेचा विषय. हवामान बदलाच्या संकटावर वेधले दिवेगावकरांनी संपूर्ण प्रशासनाचे व तज्ज्ञांचे लक्ष. माजी मुख्यमंत्री व शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी साधला पूरग्रस्तांशी गावोगावी संवाद. तुळजापुरात नवरात्रानिमित्त भाविकांची उसळली गर्दी, झाले प्रशासनाची दमछाक. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका आणि झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायला ही विसरू नका. धन्यवाद.